आरोग्य हीच खरी संपत्ती हे आपल्याला लहानपणापासून सांगण्यात आलं आहे, पण आजकालच्या धावपळीच्या जगात आपण सगळ्यात जास्त दुर्लक्ष आपल्या आरोग्याकडे करतो. वेगवेगळ्या आजारांना आपण आमंत्रण देतो आणि मग लक्षात येतं की खरंच आरोग्य किती महत्त्वाचं आहे. जर असं घडलं असेल तर आपण आपल्या जादूच्या कृतीने आपलं आरोग्य कसं सुधारू शकतो हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. हाय, हॅलो, नमस्कार. Bookvani या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. आज आपण Rhonda Byrne लिखित the magic या पुस्तकाचे मराठी अनुवादित पुस्तक जादू या पुस्तकातील अठ्ठावीस दिवसांच्या जादुई प्रवासातील सोळाव्या दिवसासाठीची जादू अनुभवण्यासाठी नेमकी कोणती कृती करायची ते आपण पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. बहुतेक वेळा आपल्याला निरोगी, उत्साही आणि आनंदी वाटायला हवं, कारण संपूर्ण आरोग्याचा आपल्याला जन्मसिद्ध हक्क त्यामुळे सिद्ध होणार असतो. नेहमी राहू दे, पण बहुसंख्य लोकांना बऱ्याच वेळा असं निरोगी वाटत नाही, हे वास्तव आहे. अनेक लोकांना अनेक आजारांना तोंड द्यावं लागतं. काहींची शरीराचे कार्य नीट होत नाही म्हणून समस्या निर्माण होतात. काहींना नैराश्याने ग्रासलेलं असतं, तर काहींना मानसिक आरोग्याच्या इतर काही समस्या असतात. या सगळ्या प्रकारांमुळे आपले आरोग्य परिपूर्ण राहत नाही. कृतज्ञता हा तुमच्या शरीर आणि मनामध्ये संपूर्ण आरोग्याचा जादूमय अनुभव जलद गतीने घेण्याचा एक मार्ग आहे. चमत्कारामुळे आजार बरे होतात. परिणामी मानवी शरीरामध्ये तत्काळ संपूर्ण आरोग्य निर्माण होते आणि संपूर्ण आणि परिपूर्ण आरोग्याचा अनुभव आपल्याला येतो. कृतज्ञतेमुळे तुमचे आरोग्य आणि शरीराबाबत चमत्कार घडून येतात. बरेच लोक स्वतःच्या शारीरिक दिसण्यावर स्वतःच टीका करत असतात. त्या दिसण्याबाबत त्यांच्या मनात असमाधानाची भावना असते. दुर्दैवाने अशा नकारात्मक विचार आणि भावनांमुळे देखील आरोग्याचा जादूचा प्रवाह रोखला जातो. जेव्हा तुम्हाला स्वतःच्या शरीराबाबतच्या काही गोष्टी आवडत नाहीत, तेव्हा तुम्ही शरीराबद्दल कृतज्ञता व्यक्त करत नाही, याबद्दल जरा नीट विचार करा. आकर्षणाच्या सिद्धांतानुसार एकदा का तुमच्या शरीराबद्दल तक्रारी सुरू झाल्या की आणखी तक्रारी ते आकर्षित करून घेते. शरीराबद्दल आणि तुमच्या दिसण्याबद्दल या वाढत्या तक्रारींमुळे तुमच्या सगळ्या आरोग्यालाच धोका निर्माण होतो. ज्याला स्वतःच्या आरोग्याविषयी आणि शरीराविषयी कृतज्ञता नाही, त्यांच्याकडे किंवा तिच्याकडे जे आहे ते देखील त्यांच्याकडून किंवा तिच्याकडून काढून घेतले जाते.
ज्याला स्वतःच्या आरोग्याविषयी आणि शरीराविषयी कृतज्ञता आहे त्याला किंवा तिला आणखी मिळते आणि तिच्या शरीराचे आरोग्य विपुल प्रमाणात मिळत राहते. आपले आरोग्य सुधारण्यासाठी नेमकी कोणती कृती करायची ते आपण पाहूया. जादूची कृती क्रमांक सोळा, आरोग्यातील जादू आणि चमत्कार. यातील पहिली पायरी, तुमच्या वरदानांची मोजदाद करा. दहा वरदानांची एक यादी बनवा. त्या प्रत्येक वरदानाबद्दल तुम्हाला कृतज्ञता का वाटते ते लिहा. यादी परत एकदा वाचा. प्रत्येक वरदान वाचल्यानंतर त्याबद्दल शक्य तेवढी कृतज्ञता व्यक्त करून शेवटी आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे असं म्हणा. यातील दुसरी पायरी, तुमच्या जीवनातील गतकाळातील ज्यावेळी तुम्ही जगातील आनंदाच्या अत्युच्च शिखरावर आहात असं तुम्हाला वाटलं होतं अशा तीन प्रसंगांची निवड करा आणि मनापासून त्या काळाबद्दल आभार माना. यातील तिसरी पायरी, तुमच्या शरीरातील चांगल्या प्रकारे कार्य करीत असलेल्या पाच अवयवांबाबत विचार करा आणि प्रत्येकाचे एकानंतर एक असे आभार माना. यातील चौथी पायरी, तुमच्या शरीराच्या किंवा आरोग्याच्या ज्या एखाद्या भागात तुम्हाला सुधारणा घडवून आणायची आहे अशा एका भागाची निवड करा. एक मिनिट वेळ घ्या आणि शरीराच्या त्या भागात किंवा आरोग्यात कोणती आदर्श स्थिती घडून यावी असं तुम्हाला वाटत आहे याची कल्पना करा आणि ती आदर्श स्थिती घडून आली आहे असं समजून आधीच त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करा. यातील पाचवी पायरी, आज झोपी जाण्यापूर्वी तुमचा जादूचा दगड तुमच्या एका हातात घ्या आणि दिवसभरात घडलेल्या सर्वात चांगल्या गोष्टीबद्दल आभारी आहे हे जादूचे शब्द उच्चारा. याबरोबरच Rhonda Byrne लिखित the magic या पुस्तकाचे मराठी अनुवादित पुस्तक जादू या पुस्तकातील अठ्ठावीस दिवसांच्या जादुई प्रवासातील सोळाव्या दिवसासाठीची जादू अनुभवण्यासाठी नेमकी कोणती कृती करायची ते आपण पाहिले. भेटूया मग एका नवीन कृतीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हे पुस्तक तुम्हाला आवडलं असेल तर या पुस्तकाची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तिथून तुम्ही ते पुस्तक खरेदी करू शकता. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.